गारखेडा येथे नूतन पोलीस पाटलांचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. भोकरदन तालुक्यातील गारखेडा येथे ग्रामपंचायतच्या वतीने आणि गावकऱ्यांच्या वतीने गारखेडा येथील गजानन शामराव तवले आणि जोमाळा येथील शेख समीर शेख बशीर यांची पोलीस पाटीलपदी निवड झाल्याबद्दल गावकरी ग्रामपंचायतच्या वतीने मोठ भव्य सत्कार सोहळा संपन्न झाला. तर यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
तवले पहिलाच रेडो चालू होता आणि तवले मोबाईल. तवले कुठे? तवले या ना.
शेके मी नवीन पोलीस पाटीलपदी निवड झाल्याबद्दल माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने माझा सत्कार ठेवण्यात आला. तरी मी ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायतचा आभारी आहोत. अ, सर्व गावकरी मंडळी यांचा आभारी आहोत.
राव तवले, मी या गावाचा रहिवासी असून माझी पोलीस पाटीलपदी निवड झाल्याबद्दल अ, स- ग्रामपंचायत गारखेडाच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला. अ, तसेच गावकरी, वडीलधाऱ्या मंडळी, माझे मित्रमंडळ यांच्या हस्ते माझा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यांचं पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
मिळून जे नवनिर्वाचित पोलीस पाटील झाले दोन्ही बी, हे हे व्हायला काय लागतं? समय से पहिले और भाग्य से जादा. आणि प्रयत्न केल्याने वाळूचं ते- तेल निघत नाही, पण प्रयत्न केल्यानं कण रगडता तेल ही गळे वाळूचे. आमच्या इथं जवळजवळ ऐंशी फार्म होते, जोमाळ्यात ऐंशी होते, पण त्याच्यातून जरी रोहित शर्मा गण छक्के मारतो, पण शुभमन गिल हा कप्तान झाला. तसे गारखेड्याचे भाग्यविधाते गजानन शामराव पाटील तवले नवनिर्वाचित पोलीस पाटील आणि तसेच जोमाळ्याचे पोलीस पाटील नवनिर्वाचित शेख समीर शेख बशीर आमचे लाडके मित्र आणि तसेच आमचं लाडकं गाव, असं सदैव देव आमच्या पाठीशी राहो आणि असाच सत्कार आणि असेच जोगदंड साहेब आमच्या गावात येऊ आणि सर्व गावकरी, लहान थोर बुजुर्ग मंडळी तसेच महिला मंडळसुद्धा घरी बसून आतुरता आहे त्यांना की आम्ही सुद्धा आलो असतो. बच्चे कंपनी सर्वांच्यातर्फे आणि आमचे साबळे साहेब गरमचे गाव रात्र सेवा देतात, तसेच आमचे माजी सरपंच दत्तू पाटील देवरे आणि तसेच माजीच म्हणणं पडन माजी सरपंच शेख रईस शेख भि भिकन पटेल यांच्या प्रयत्नातून हा सत्कार घडून आला.